निंबोल येथील बॅन्क ऑफ बडोदा मुद्रा लोन प्रकरणी बँक मॅनेजरकडून ग्राहकांची दिशाभूल, अनेक सुविधांपासून ग्राहक वंचित. निंबोल येथे बॅन्क ऑफ बडोदाचे व्यवस्थापक मुद्रा लोन ग्राहकांना अनेक सुविधापासून वंचित ठेवत असल्याचे तक्रार ग्राहक करीत आहेत. याबाबत माहिती अशी की, सर्व मुद्रा लोनधारकांनी 25,000 रुपये बॅन्क ऑफ बडोदा मॅनेजरकडे भरून दिले तेव्हा लघु उद्योगधारकांना सिबिल स्कोर काय आहे, याचे दुष्परिणाम काय होतील याचे काहीच कल्पना नव्हती. तसेच बँक मॅनेजर यांनी सुद्धा त्याबद्दल काहीच माहिती दिलेली नव्हती. बॅन्क ऑफ बडोदा मॅनेजर यांच्याकडून सिबिल स्कोर याची कारणे दाखवून फार मोठी दिशाभूल होत आहेत. याचे दुष्परिणाम सर्व लघु उद्योजकांचे फार मोठे आर्थिक नुकसान होत आहे. तसेच सिबिल स्कोर खराब असल्यामुळे दिव्यांग बचत गट आणि इतर शासनाच्या विविध योजना यापासून दिव्यांग उद्योजक आणि मजूर वर्ग यांना वंचित राहावे लागत आहेत. दिव्यांग यांना बचत गटातून अध्यक्ष आणि सदस्य पदातून वगळले जात आहेत. याचा परिणाम स्वयंरोजगारापासून वंचित राहून तोडले जात आहेत. सिबिल स्कोर म्हणजे काय? तसेच सिबिल स्कोर खराब असल्यामुळे बचत गटामध्ये साधं सदस्यपद घेता येणार नाही, तसेच बँकेतून इतर शासकीय सुविधा मिळणार नाहीत असे लेखी स्वरूपात मॅनेजर मॅडम यांना मागितले असता त्यांनी स्पष्ट नकार दिला आहे. अशा पद्धतीने दिव्यांग बचत गट मधील सदस्यांची दिशाभूल बॅन्क ऑफ बडोदा मॅनेजर यांच्याकडून होत आहे. याचा परिणाम दिव्यांग बचत गट, लघु उद्योजक, स्वयंरोजगार उद्योजक यांच्यावर होत आहेत. या लोकांचे आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी बॅन्क ऑफ बडोदा महाव्यवस्थापक यांनी त्वरित लघु उद्योगासाठी 50,000 रुपयापर्यंत मुद्रा लोन घेतलेल्या उद्योजकांना सिबिल स्कोरमध्ये आर्थिक सूट मिळावी अशी सर्वत्र ग्राहकांकडून मागणी होत आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी विनोद कोळी यांच्या बाबतही असाच प्रकार घडला आहे. नेमका हा प्रकार काय आहे त्यांनी सांगितले आहे.
माझं नाव विनोद हरी कोळी आहे. मी निंबोल गावातील रहिवासी असून आमच्या गावात विजया बँक ही शाखा आहे. तर काही उद्योगासाठी मला पैशाची गरज भासली. त्यावेळेस मी 50,000 रुपये लोन, मुद्रा लोन म्हणून विजया बँकमधून घेतलेले होते. परंतु काही आर्थिक परिस्थितीमुळे मी मुद्रा लोन व्याजच्या दराने भरत गेलो नियमित. त्यानंतर मला बँक मॅनेजर साहेबाचा फोन आला की शासनाची काही योजना आलेली आहे, 25,000 रुपये भरा आणि 25,000 रुपये सूट आहे. त्यावेळेस मी बँक ऑफ बडोदा निंबोल येथे गेलो, मॅनेजर साहेबांना भेटलो.
आणि 25,000 रुपये त्यांच्या सांगण्यावरून भरून दिले. त्यावेळेस मला काही माहिती नव्हतं की बुवा सिबिल स्कोअर काय आहे. त्यांनी तसं मॅनेजर साहेबांनी स्पष्ट सांगितले नाही. त्यावेळेस माझी दिशाभूल झाली. मग नंतर 3 वर्षानंतर दिव्यांग बचत गट म्हणून आम्ही स्थापना केली. दिव्यांग बचत गटमध्ये मी अध्यक्ष आहे. अध्यक्षपदावर असताना 6 महिने आमच्या बचत गटाला होऊन गेले. त्यानंतर बँकेत गेले असताना त्या ठिकाणी महिला वर्ग म्हणून मॅनेजर मॅडम आहे, तर त्यांनी सिबिल स्कोअर तपासला असता त्यांनी स्पष्ट सांगितले की बुवा तुमच्यावर सिबिल स्कोअर खराब आहे, त्यामुळे तुम्हाला बचत गटमध्ये सहभागी होता येणार नाही. तर मी मॅडम यांना विचारलो की सहभागी का होता येणार नाही, तसं तुम्ही मला लेखी स्वरूपामध्ये द्या किंवा मीडियासमोर बोला. त्यावेळेस महिला मॅनेजर मॅडम यांनी स्पष्ट नकार दिला. अशा प्रकारे माझी आणि माझ्यासारख्या लाखो तरुणांची मुद्रा लोन संदर्भात दिशाभूल खूप झालेली आहे. आज रोजी जर आम्ही दिव्यांग लोक बचत गटामध्ये सहभागी होऊ शकले नाही किंवा स्वयंरोजगार आम्हाला लागला नाही.